अगं कारभारीन काय करते?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला अगदी शुभ मुहूर्त म्हणजे पावणे अकरा ते साडेबारा पर्यंत घटस्थापना करायची आहे. त्यासाठी मी आज बघत असाल तर मस्त देवांसाठी वस्त्र बनवले आहे, देवीसाठी मस्त साडी बनवलेली आहे, माझ्या हाताने बनवलेली आहे, छान लेस सुद्धा लावलेली आहे. कशी वाटली तीही सांगा. आणि स्वामींसाठी छान असं वस्त्र बनवलेलं आहे, हे स्वामींसाठी आहे. आणि घरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती आहे त्याच्यासाठी हे आहे.
हे सगळं तू तुझ्या हाताने बनवलं का?
हो, मस्त अशी लेस वगैरे लावून हाताने बनवलेला आहे. आणि ह्या स्वामींसाठी फेटा, आपल्या घरातली स्वामींची मूर्ती छोटी आहे म्हणून फेटाही छोटा, म्हणजे अगदी बोटामध्ये जाते एवढीच मूर्ती आहे. आणि या हिशोबाने तर कळलंच असेल मूर्ती केवढी असेल. आणि बसकर बनवलेला आहे स्वामींसाठी, म्हणजे सगळं एक कलरचं एका दिवशी घालायला होईल. आज गुरुवार आहे पहिला, तर सर्व एका कलरचं. आणि देवीसाठी सुद्धा बसकर बनवलेला आहे, हे सुद्धा मी माझ्या हाताने बनवलेलं आहे. आणि एक विशेष म्हणजे पिढ्या सुद्धा मी माझ्या हाताने बनवलं आणि त्याच पिढ्याच्या मापाने बसकर बनवलेला आहे. आणि पुढच्या गुरुवारी दत्त जयंती आहे, चार तारीख आहे. आणि पुढच्या गुरुवारसाठी सुद्धा मी स्वामींसाठी नवं वस्त्र बनवलेलं आहे. बघत असाल तर मस्त बसकर स्वामींसाठी वस्त्र आणि इथे अन्नपूर्णेसाठी सुद्धा वस्त्र आणि फेटा सुद्धा असे मी बनवलेले आहे. बघत असाल तर ह्या ह्या कलरनी असे बनवलेले आहे. सध्या आता मी घातलेले काल याच्यावरचे वस्त्र घातलेले आहे स्वामींना. आणि या पद्धतीने मी सर्व बनवलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पण पाहिजे का असे वस्त्र तर नक्की कॉमेंट्समध्ये सांगा, कसे वाटले तेही सांगा. चला तर मग बाय सर्वांना.